सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. अखेर लाखो सरकारी कर्मचारी जे सेवेत असणाऱ्या शिक्षकांसाठी आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये म्हणजे टी ई टीमध्ये पंचेचाळीस टक्के गुणांवर पात्र ठरविण्याबाबतचे हे पत्र आहे. तर पाहूया हे पत्र खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. तर शिक्षक पात्रता परीक्षा गुणांची अट शिथिल करण्याबाबत निवेदन देण्यात आलेले हे पत्र आहे. पाहूया सविस्तर. शिक्षक पात्रता परीक्षा गुणांची अट शिथिल करणे संदर्भात माननीय आमदार संजय केळकर, ठाणे शहर यांच्यामार्फत निवेदनपत्र सादर करण्यात आलेले आहे. सदर निवेदनपत्र राज्याचे माननीय शालेय शिक्षण मंत्री नामदार श्री दादा भुसे यांच्या प्रती सादर करण्यात आले आहे. सदर निवेदनपत्र माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या निर्णयाच्या अनुषंगाने सादर केलेलं आहे. या निवेदनपत्रांमध्ये नमूद करण्यात आले आहे की सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार इयत्ता पहिली ते आठवीच्या वर्गात अध्यापन करणाऱ्या शासकीय, निमशासकीय शिक्षकांना T E T, C T E T परीक्षा बंधनकारक केलेली आहे. त्याचबरोबर पदोन्नतीने पदोन्नतीचे मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख, केंद्र समन्वयक, विस्तार अधिकारी पदांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे बंधनकारक आहे. अनेक सेवा ज्येष्ठ शिक्षक पदोन्नतीसाठी पात्र आहेत. तर शिक्षक पात्रता परीक्षेत सर्वसाधारण संवर्गातील शिक्षकांना दीडशेपैकी नव्वद गुणांची अट आहे. तर त्यांच्या वयाच्या तसेच मानसिकतेचा व अभ्यासक्रमाचा विचार करता दीडशेपैकी नव्वद गुणाऐवजी दीडशेपैकी साठ गुणांची अट निश्चित करण्यात यावी, असे निवेदनपत्र सादर करण्यात आलेले आहे. तर असे हे निवेदनपत्र तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेललाही क्लिक करा. धन्यवाद.